Dhamangaon तालुक्यातील ramgaon येथे नागरिकांचा चक्काजाम andolan. जड वाहतुकीमुळे रस्ता खराब, दुरुस्त करून देण्याची मागणी. धामणगाव तालुक्यातील ramgaon गावातील नागरिकांनी रस्ता रोको व चक्काजाम andolan करून आज प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले. ramgaon पासून ते वडगाव राजदी पर्यंत व दिपोरीपर्यंत असलेल्या रस्त्यावर गिट्टी क्रशरचे वाहन सतत चालत असतात. त्यामुळे रस्त्याची क्षमता 10 टन असताना 30 ते 35 टनाच्या गाड्या त्या रस्त्यावरून सतत दिवसभर वाहतूक करत असतात. त्यामुळे नुकताच नवनिर्माण करण्यात आलेला हा रस्ता पूर्ण खराब झालेला आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तसेच विद्यार्थ्यांना सुद्धा खूप मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. रस्त्यामुळे बस, ॲटो व दुचाकी जाणे सुद्धा कठीण आहे. त्यामुळे नागरिक संतप्त होऊन आज त्यांनी ठिय्या व चक्काजाम andolan केले. यापूर्वी देखील andolan करण्यात आले होते, मात्र प्रशासनाला जाग आली नाही हे विशेष. धामणगाव तहसीलदार अभय घोरपडे व प्रशासनाच्या आश्वासनानंतर andolan मागे घेण्यात आले. सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी व तहसीलदार यांनी धामणगाव रेल्वे आंदोलनस्थळी भेट देऊन लवकरच रस्त्याच्या कामाला सुरुवात होईल अशी आश्वासन ग्रामस्थांना दिले. आश्वासनानंतर रस्ता रोको andolan मागे घेण्यात आला. लवकरात लवकर आश्वासन पूर्ण झाले नाही तर यापेक्षाही तीव्र andolan करण्याचा इशारा यावेळी गावकऱ्यांनी दिला. यावेळी दत्तापूर पोलिसांनी चोख बंदोबस्त दिला होता. loktrishulnews, Dhamangaon railway.
इकडून चालले ना, इकडून चालले काय?
सरांकडे मांडून आपण त्याच्यावर तोडगा काढायचा.
साहेब, एक तोडगा याच्यात हा निघू शकते. तुम्ही आणि तहसीलदार साहेब आणि सार्वजनिक बांधकाम यांनी जर पत्र RTOला जर दिलं का या रोडची कॅपॅसिटी, या रोडची कॅपॅसिटी किती टनची आहे आणि याच्यापेक्षा जास्त टनाची वाहतूक होऊन राहिलं आणि ते जर तिथं जर वाहतूक जास्त वरून तर RTO पासिंगमध्ये बसत नसेल तर ते 100% या रोडवर जाऊ शकत नाही.
हा, RTOचे पथक, RTOचं पथक एक येते आज 15-20 मिनिटामध्ये पोहोचेल. तर RTO वाले
ते साहेब ते बसते कुठं माहिती आहे? RTO passing मी आमच्या रोडवर काळ्या
नाही, RTOचं मी पत्र पण दिले आता तयार करून की एक परमनंट इथून त्यांचं पेट्रोलिंग राहील, कंटिन्यू पेट्रोलिंग राहील.
हा पेट्रोलिंग राहिली पाहिजे
त्याच्याने पत्र पण दिले की हा Vadgaon Rajdi आणि ramgaon.
आणि त्याची RTO साहेबांचे नंबर सगळे.
सगळे कामधंदे सुरू आहे. आम्ही एका ठिकाणी बसलो होतो. आता तुम्ही आमच्या समजावण्याच्या गोष्टी करता.
3 दिवस
22 आज आता न्यूजला आम्ही
मी माझ्या रिस्कवरती तुम्हाला पत्र दिलं, आता तुम्ही म्हणायला लागले की माझं चुकलं, तर मग हे नाही बाबा.
नाही, तुमच्या रिक्सवर द्यायलाच नव्हतं पाहिजे. आम्ही तुम्हाला हे सांगा, आम्हाला सांगायला पाहिजे होतं का माझ्या रिक्सवर काम हे आहे नाही.
हे बघा, दोन्ही गोष्टी तुम्ही जर हे करायला लागले तर मग अडचण येते. मी बाबा
नाही, अडचण येते. तुम्ही कशाला येता आम्हाला सांगा ना, तुमच्या जमत नाही, आम्ही करू ना समोर.
ठीक आहे, काहीच हरकत नाही. ह्याच्यात मग मी इथंच सांगतो, तसं जर तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याच्यात जे अधिकार आहे ते वरिष्ठ कार्यालयात आहेत. वरिष्ठ कार्यालयात मी मीटिंग लावण्याची हे करतो.
असं सांगा ना तुम्ही, आम्हाला चालते ना का आमचं
चालेल, काही हरकत नाही.
सांगा ना साहेब.
Like, comment, and subscribe.